जय हिंद मित्रांनो, मी प्रफुल गेडाम, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. काल एका मुलीचा कॉल आला होता का बाबा ST कॅटेगरीची मुलगी होती, ती जी उमेदवार होती मुलगी, का बाबा तिला 150 हाईट होती पण तिला काटण्यात आलं. मी सर्वांना ST कॅटेगरीच्या उमेदवारांना, विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की ज्या ठिकाणी जर तुमच्यासोबत असं काही जरी घडलं तर त्या ठिकाणी जे अपात्र जे तुम्हाला पत्र मिळते, जे समजा ते तुम्हाला पावती मिळते, ते तुम्ही एक तर माझ्या व्हॉट्सअपवर टाका. हा माझा एक व्हॉट्सअप नंबर आहे आणि या तुम्ही इंस्टाग्रामवर, फेसबुकवर किंवा यूट्यूबवर त्या ठिकाणी माझ्या नंबरवर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ते सेंड करू शकता. पण 100 मुलींसाठी सांगतो, 150पेक्षा 1 इंच जरी कमी असेल तरी तुम्ही अपात्र आहे. पण 150 प्रॉपर त्याच्यावर लिहिलेलं आहे तरी जर तुम्हाला अपात्र केलं तर त्या ठिकाणी आपण ऑब्जेक्शन घेऊ शकतो महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये. आणि त्या ठिकाणी मी एक आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि इंस्टाग्रामवर एक आपला जो महाराष्ट्र राज्याचं राजपत्र आहे ते अपलोडसुद्धा केलं आहे, तुम्ही त्या ठिकाणाहून जाऊन डाउनलोड करू शकता. आणि मुलांची जी हाईट आहे 160, 160पेक्षा जर कमी असेल काही म्हणजे 1 सेंटीमीटर मिलीमीटर जरी कमी असेल तर आपण त्याला ग्राह्य धरू शकत नाही, कारण की त्याच्यावर ऑब्जेक्शनसुद्धा घेऊ शकतो. पण तुमची ॲक्युरेट त्याच्या अपात्र याच्यावर जर लिहिली आहे का 160 सेंटीमीटर हाईट आहे तुमचीवाली, तर जो तुम्हाला काटला असेल त्यावर आपण ऑब्जेक्शन घेऊ शकतो. पण मी ST कॅटेगरीच्या सर्व उमेदवारांना सांगू इच्छितो, महाराष्ट्रातले सर्वच, आणि तुम्हाला जर या ठिकाणी जर अपात्र केलं तर तुम्ही भरतीला जायच्या अगोदरच घरूनच ते जे इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर टाकलेलं ते राजपत्र आहे ते तुम्ही डाउनलोड करा. आणि त्या ठिकाणी तुम्ही जसं आता आवेदन अर्ज काढता, हॉल तिकीट काढता, बाकी डॉक्युमेंटच्या जसं झेरॉक्स काढता, तशी एक तुम्ही सोबत झेरॉक्स करा. कुठल्याही ठिकाणी जर तुम्हाला हाईटमध्ये असा काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही त्या ठिकाणी ते राजपत्र दाखवू शकता. आणि महाराष्ट्रातलं सर्व जिल्ह्यामध्ये ते राजपत्र लागू आहे. जर असं कोणी जर करत असेल तर त्यांच्यावर कारवाईसुद्धा होऊ शकते, चाहे कुठलाही समजा पोलीस मुख्यालय असो. त्या ठिकाणी आपण मुख्यमंत्र्याकडे जाऊ शकतो, आपण जे काही समजा आपल्या आमदाराच्या माध्यमातून आपण निवेदन पाठवू शकतो आणि त्या ठिकाणी स्थानिक ठिकाणच्या SP सरांना जाऊनसुद्धा हे गोष्ट बोलू शकतो. पण सर्वच ठिकाणी मला असं माहीत आहे का सर्वच ठिकाणी आम्ही आता वरतीच्या ठिकाणी पण चौकशी केली, त्या ठिकाणी त्यांनी माहिती काढली आम्ही, पण त्यांनी पण समजा जे मुलं आहे ST कॅटेगरीचे त्यांना 160 त्यांना हाईट ग्राह्य धरलेली आहे आणि मुलींसाठी 150 आहे महाराष्ट्रामध्ये. आणि असंच गलतीनं जरी कुठं झालं असेल तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर तुमचं जे अपात्र जे आहे तर ते तुम्ही आम्ही एक जे समजा तुम्हाला अपात्रचं ते पत्र भेटलं असेल किंवा पावती भेटली असेल ते तुम्ही व्हॉट्सअपवर टाका. आपण त्या पावतीवर आपण त्या ठिकाणी त्या SP सरांना जाऊन भेटू किंवा आपले CP सरांना जाऊन भेटू, जर सिटीवाले जर असेल तर. पण हे राजपत्र तुम्ही डाउनलोड करा. जसं आवेदन अर्ज घेऊन जाता आणि जसं तुम्ही बाकीचे डॉक्युमेंट घेता, हे पण एक पत्र घेऊन जा, जेणेकरून कुठल्याही ठिकाणी तुम्हाला अडचण येणार नाही. ठीक आहे. हा व्हिडिओ जितके काही ST कॅटेगरीचे उमेदवार आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, पोचला पाहिजे आणि कोणीही या माहितीपासून वंचित राहिलं नाही पाहिजे. ठीक आहे. म्हणजे कुणाला अडचण नको. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये सांगा काही तुम्ही जर समजा कटले असून कुठं काही प्रॉब्लेम झाला असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये त्या ठिकाणी कमेंटमध्ये सांगा तर आम्ही बघू का किती जणांना समजा 160च्या अंदर समजा काटलेलं आहे किंवा 150च्या मुली काटलेल्या आहे, हे आम्हाला समजलं पाहिजे. जेणेकरून तुम्ही सोशल मीडियावर जर समजा कमेंट केली, आम्हाला यूट्यूबवर जर कमेंट केली तर आम्हाला माहीत पडते की समजा महाराष्ट्रातले विद्यार्थी काटत आहे किंवा नाही काटत आहे. पण मला तर शक्यतो असं वाटते का काटत नाही आहे, पण समजा कदाचित जर कुठं ही घटना घडली असेल तर आपण त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ आणि त्या विद्यार्थ्याला 100% न्याय मिळवून देऊ. ठीक आहे. आणि ह्या व्हिडिओ नक्की सर्वांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.